नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मृतदेहाची ओळख आणि सावंतवाडीतील युवकाच्या स्वप्नाचे गूढ नेमकं प्रकरण काय आहे याविषयी आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. खेड भोस्ते घाटातील जंगलात सापडलेल्या मृतदेहाचे गूढ वाढतच चाललेले असून रत्नागिरी पोलिसांना सावंतवाडीतील युवकाला भोस्ते घाटात मृतदेह असल्याचे स्वप्न कसे पडले आणि मिळालेला मृतदेह नेमका कोणाचा आहे अशा दोन बाजूने तपास करावा लागणार आहे. हा तपास अत्यंत किचकट असून पोलिसांनीच तरुणाला स्वप्न पडल्याने बेवारस मृतदेहाचा शोध लागल्याचे कबूल केल्याने एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. दरम्यान यातील संबंधित तरुणाच्या सोशल मीडियावरील अकाउंटवरील त्याच्या व्हिडिओमुळे अनेक प्रश्न देखील उपस्थित होत आहे. या संदर्भात एक पथक गोव्याला पाठवण्यात आले आहे, तर बेवारस मृतदेहाचे नमुने तपासणीसाठी मिरज प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहे. योगेश पिपळ आर्या या तरुणाने आपल्या स्वप्नात येऊन एक मृतदेह मदतीची याचना केली असून तो मृतदेह भोस्ते घाटातील जंगलात असल्याचे खेड पोलिसांना बुधवारी सांगितले. त्याने सांगितलेल्या स्वप्नावर विश्वास ठेवून खेड पोलीस त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा एका पुरुष जातीच्या प्रेताचा सापळा आणि त्याच्याच बाजूला त्याच्या डोक्याची कवटी पडलेली पोलिसांना दिसली, तर वर झाडाला दोरी लटकलेली दिसून आली. त्यावरून अनोळखी व्यक्तीने आत्महत्या केली असल्याचे नमूद करत खेड पोलीस स्थानकात योगेश आर्यच्या स्वप्नाचा आधार देत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र तिथूनच चक्रे फिरली आणि पोलीस स्वप्नांवर कधीपासून विश्वास ठेवू लागले हा प्रश्न देखील उपस्थित झाला. या सगळ्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या आदेशाने अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड या खेडला पोहोचल्या आणि त्यांनी योगेश आर्यची चौकशी करण्यास सुरुवात केली. तर आज दुपारी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हे देखील खेड येथे पोहोचले आहेत. मात्र यामध्ये आपल्याला स्वप्न पडले आणि त्यात त्या मृतदेहाने सांगितले तसे मी खेडपर्यंत पोहोचलो या बोलण्यावर योगेश आर्य ठाम राहिलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा युवक हा उच्च शिक्षित असून त्याचे वडील मूळ उत्तर प्रदेश येथील आहे. मात्र त्याची आई सिंधुदुर्ग येथील असून योगेश आणि त्याच्या भावाचा जन्म सिंधुदुर्गमधील आहे. योगेशने सावंतवाडी आणि गोव्यात वेगवेगळ्या ठिकाणी त्याने केलेल्या नोकऱ्या आहेत. त्याच्या म्हणण्यानुसार सोळा ऑगस्ट पासून त्यालाही स्वप्न पडत होती. स्वप्नात खेड रेल्वे स्थानकाचा बोर्ड दिसला, त्यानंतर जंगलातील टॉवर दिसला. त्याने येथे येऊन त्याची खात्री केल्यानंतर तो खेड पोलीस ठाण्यात दाखल झाला आणि पोलिसांना याची त्याने माहिती देखील दिली. एफ आय आर मध्ये नमूद केल्यानंतरही आता स्वप्नामुळे असा मृतदेहाचा शोध लागू शकत नाही हे मान्य करत रत्नागिरी पोलिसांनी आता योगेशचीच पार्श्वभूमी तपासायला सुरुवात केली असून यासाठी काहींना सिंधुदुर्ग येथून खेड येथे बोलावण्यात आले आहे. आर्या याने अनेक ठिकाणी नोकऱ्या केल्या असून बहुतांश नोकऱ्या या गोवा येथील असल्याने तेथे काही माहिती मिळते का यासाठी पोलिसांचे पथक गोव्याला रवाना झाले आहे. आर्या हा आईवडिलांबरोबर राहत नाही, परंतु या तपासादरम्यान त्याचे वडील खेड येथे आले आहेत. तर स्वतः एस पी कुलकर्णी यांनी देखील तपासात लक्ष घातलेले आहे. तर या सगळ्यामध्ये योगेश आर्या याचे सोशल मीडिया अकाउंट पुढे आले असून यात त्याने त्याच्या खेड वास्तव्याचे अनेक व्हिडिओ तयार केलेले दिसून येत आहे. यातील अनेक व्हिडिओमध्ये तो टास्कचा उल्लेख करत असल्याने या तपासाची एक नवी बाजू पोलिसांसमोर आलेली आहे. त्याच्या व्हिडिओवरून तो साधारण दहा सप्टेंबर पासून खेडमध्ये वास्तव्यात असून ज्या टॉवरच्या बाजूला मृतदेह सापडला तेथील एक कंटेनरमध्ये तसेच खेड बसस्थानक, रेल्वे स्थानक येथे त्याचे वास्तव्य असल्याचे दिसून येत आहे. या व्हिडिओमधून त्याने त्याचे स्वप्न आणि अन्य गोष्टींचा देखील उल्लेख केलेला असून हे व्हिडिओ आम्ही तपासत असल्याचे एस पी कुलकर्णी यांनी सांगितलेले आहे. दरम्यान पोलिसांसमोर अनोळखी मृतदेहाची ओळख पटवून त्याचा मृत्यू नेमका कसा झाला हे शोधण्याचे देखील आव्हान आहे. तीन महिन्यांपूर्वीचा मृतदेह असल्याचा अंदाज आहे. मृतदेहाचे नमुने तपासणीसाठी मिरज प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहे. तर खेड आणि गोवा पोलीस ठाण्यात बेपत्ता असलेल्यांचीही माहिती पोलीस घेत आहे. तरीही या गूढ रहस्याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सतर्क रहा. धन्यवाद.